लासलगाव विंचूर या मंजूर झालेल्या चौपदरीकरण रस्त्याचे काम त्वरित करण्याची मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे.
लासलगाव विंचूर शहरामधून जाणारा हा विंचूर प्रकाशा महामार्ग आहे. या रस्त्याची परिस्थिती अशी आहे की विंचूर जोपर्यंत गाव आहे, शहर आहे, तोपर्यंत या रस्त्याला डिवायडर आहे. इकडं लासलगाव शहर सुरू झाल्यानंतर सुद्धा त्याला मध्ये डिवायडर आहे, रस्त्याला विभाजक आहे, त्यामुळे तिथं अपघात होत नाही. मात्र लासलगाव विंचूरमधला हा जो 4 किलोमीटरचा पट्टा आहे, हा रस्ता सद्यस्थितीमध्ये जीवघेणा झाला आहे. गेल्या काही वर्षांपासून इथं छोटे मोठे अपघात नेहमीच घडत असतात. अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले, अनेक जण, शेकडो लोक इथं मृत पावले. आत्ता देखील काही दिवसांपूर्वी अशीच घटना घडली. छोटे मोठे अपघात नित्याचे झाले आहे. या रस्त्याला आमची गेल्या अनेक वर्षांपासून मागणी आहे की हा रस्ता चौपदरीकरण होऊन या रस्त्याला डिव्हायडर मिळण्यासाठी आम्ही पाठपुरावा करत होतो. जी मागणी शासन स्तरावर मान्य झाली, नामदार भुजबळ साहेबांनी ती मागणी मान्य केली आणि इथं आता चौपदरीकरणाचा रस्ता कागदोपत्री जरी मंजूर झाला आहे, मात्र तो लाल फितीत कुठंतरी आहे अशी भीती आम्हाला वाटायला लागली. तरी आमची माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने आणि समस्त लासलगाव विंचूर ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे की हा चौपदरीकरणाचा जो रस्ता आहे, जो चांदवड ते विंचूरपर्यंत जो मंजूर झाला, त्याचं तात्काळ काम पूर्ण करण्यात यावे, ही आमची मागणी आहे. अन्यथा आम्हाला जन आंदोलन परत एकदा उभं करावं लागणार.
विंचूर ते चांदवड या रस्त्यावर बहुतेक अपघात होत आहे आणि या रस्त्यावर झालेले अपघात आम्ही जे मृत्युमुखी पडलेले लोक ते साईडला घेतो आहे, ॲक्सिडेंट झालेले त्यांना मदत करतो आहे. तरी या शासनाने या रस्त्याचे कामकाज त्वरित पूर्ण करावे.